सर्वांना नमस्कार. आज एक वेगळ्या पुस्तकावर आपल्याशी चर्चा करणार आहे. थरार चोवीस तासातला. लेखक आहेत विनोद स्रा पंचभाई. विनोद पंचभाई तसे महाराष्ट्राला नव्हे तमाम मराठी जगताला अत्यंत सुपरिचित असलेले लेखक आहेत. अगदी देशाच्या शौर्याचा मानबिंदू असलेले महाराणा प्रताप असतील किंवा सध्याच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू असतील, या सर्वांच्या चरित्रावर विविधांगी लेखन त्यांनी केलेलं आहे. ती सर्व पुस्तकं मला वाटतं जवळपास त्यांची अठरा पुस्तकं आतापर्यंत प्रकाशित झालेली आहेत. ती सर्व महाराष्ट्रांना प्र परिचित आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गंभीर वैचारिक लेखन करत असतानाच त्यांच्यामध्ये एक रहस्य कथा लेखक देखील दडलेलं आहे. हॉटेल हवेली हे त्यांचं अत्यंत गाजलेलं रहस्य कथेचं पुस्तक, रहस्य कादंबरी ज्याला आपण म्हणूया, ते महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं, मराठी वाचकाने डोक्यावर घेतलं, त्याच्या आवृत्त्या हातोहात खपल्या. आणि त्यानंतर मग त्यांनी सुगावा the clue नावाची एक अशीच रहस्य कादंबरी लिहिलेली आहे. तिचासुद्धा परिचय यथावकाश आम्ही आपणाला करून देऊ. आणि त्या सुगावानंतर, सुगावाचं सुद्धा मुखपृष्ठ माझ्याकडे आहे, ही ही सुगावा आहे. सुगावानंतर त्यांनी लिहिलेली थरार कथा म्हणजे थरार चोवीस तासातला ही कादंबरी. कादंबरीचा कालावकाश तुमच्या शीर्षकातून लक्षात येत असेल की फक्त चोवीस तासामध्ये घडणारं घडणारं कथानक आहे आणि चोवीस तासांचाच कालावकाश असल्यामुळे त्याला वेग खूप जास्त आहे. पुस्तकाच्या सुरुवातीला त्याची प्रस्तावना विना पुस्तकाच्या सुरुवातीला त्याची प्रस्तावना लिहिताना थर थर थर्रारक कथानक अशा प्रकारची सुरुवात नागेश शेवाळकर यांनी केलेली आहे. आणि मग त्या प्रस्तावनेला साजेसं मुखपृष्ठ तुम्ही मुखपृष्ठावर बघत असाल तर पोलीस तपास करतायत आणि एक तरुणी त्या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली आहे. म्हणजे मुखपृष्ठ आणि प्रस्तावना ह्या दोघांचं बोट धरून तुम्ही जसं पुस्तकामध्ये प्रवेश करता तसं ते तुमच्या मनाची पकड घेतं आणि त्या शब्दांचा पदर धरून तुम्ही त्या कथानकाचा एक भाग बनून जातात. आणि एक एक प्रसंग ज्यावेळेला आपण वाचतो त्यावेळेला तो प्रसंग जणू काही आपल्या आसपास घडतो आहे असं आपल्याला वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर पंचभाईंची उजवी बाजू कुठली असेल तर त्यांची संवाद लेखनाची शैली. थरार चोवीस तासातल्या या पुस्तकातल्या पात्रांच्या तोंडामध्ये जे संवाद आहेत ते संवाद आपल्याला वाचताना असं वाटतं की अरे हे आपलेच तोंडचे संवाद आहेत. म्हणजे सामान्यांच्या रोजच्या जगनातली भाषा त्यांनी त्या संवादामध्ये वापरली आहेत आणि त्या चटपटीत संवादामुळे पुस्तकाची नाट्यमयता अधिक रसभरीत झालेली आहे.
दोन जिवलग मैत्रिणी असतात, त्यांच्या दोन रूम पार्टनर असतात, हॉस्टेलवर राहत असतात. त्यानंतर त्या मैत्रिणींचे मामा मामी, आई वडील, त्यानंतर एका मैत्रिणीचा मामे भाऊ असणारा सतीश, सतीशचा मित्र राकेश, त्याचा मित्र अभिजित, त्याचबरोबर इन्स्पेक्टर देशमुख, सब इन्स्पेक्टर शेवाळे, त्या ज्या सोसायटीमध्ये राहतात त्या सोसायटीचे चेअरमन राणे आणि शिपाई वगैरे अशी मोजकी पात्र कादंबरीमध्ये आहेत. अंजली, अनु, अनुचा मामे भाऊ सतीश या तीन प्रमुख पात्राभोवती खरं तर हे कथानक फिरत राहतं. अंजली आणि सतीश म्हणजे सतीश जो असतो तो अनुचा मामे भाऊ असतो. अनु आणि अंजली ह्या रूम पार्टनर असतात आणि मग त्या अनुमुळे अंजली आणि सतीशची ओळख होते आणि ते दोघं एकमेकाच्या प्रेमात पडतात. पण जसं नेहमीच होतं तसं एकमेकांचं प्रेम जे आहे ते बोलून टाकत नाहीत आणि त्यामुळे काय होतं, बराच वेळ ते रेंगाळतात आणि एके दिवशी ते बोलून टाकतात की माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मग ठरवतात की आज आपण त्या अंजलीच्या फ्लॅटवर भेटायचं आहे. आणि मग संध्याकाळी हा सतीश जेव्हा तिला भेटायला निघतो त्यावेळेला तो सातव्या आसमानावर असतो, त्याचा आनंद सातव्या गगनात असतो आणि तो जेव्हा बेल वाजवतो तिच्या घराची तर आतून काही प्रतिसाद येत नाही. तर नेमकं या सतीशच्याच ओळखीने त्यांनी सेफ्टी डोअर बनवलेला असतो आणि त्याच्यामुळे एक त्याची चावी जी आहे ती सतीशकडे असते. मग सतीश आपल्याकडच्या चावीने तो दरवाजा उघडतो आणि दरवाजा उघडल्यानंतर त्याला जे समोर दिसतं त्या दृश्याने तो पुरता हादरून जातो. क्षणभर त्याला काही कळत नाही काय करावं ते. जिच्यासोबत आपण सोनेरी सं संसाराची सुखस्वप्न बघितली ती अचानक अशी रक्ताच्या थारोळ्यात, ज्या दिवशी आपण तिला प्रपोज केलं, ज्या दिवशी तिने आपल्याला होकार दिला, त्याच दिवशी असं दृश्य बघायला लागणं हे खरं तर प्रचंड धक्कादायक आहे. म्हणजे हा धक्का जितका वाचताना आपल्याला बसतो ना, असं वाटतं हे आपण अनुभवतोय समोर, ही खरं तर त्या लेखकाच्या शैलीची, त्याला आपण काय म्हणूया, हा त्या लेखकाच्या शैलीचा विजय आहे. आणि मग थोड्या वेळानंतर तो सतीश जो आहे पोलिसांना फोन करतो आणि मग खरा स्पीड जे आहे तो या कथानकाच्या याच्यामध्ये सुरू होतो की काही झालं तर तुम्ही हे पुस्तक खाली ठेवू शकत नाही. वास्तविक पुस्तकाचा आकार बघितला तर छोटासा आहे, तसा साधारणपणे एकशे तीस पानांचं पुस्तक आहे. तिथून पुढे पोलीस येतात आणि मग कशा प्रकारे तपासाची चक्र फिरतात, आरोपी कसा पकडला जातो, ही संपूर्ण कहाणी वाचणं अतिशय रंजक आहे आणि तुम्ही ती वाचल्याशिवाय खाली ठेवणार नाही, हे खरं आहे. नेमका खुनी कोण असला पाहिजे? अंजलीची मैत्रीण, ज्या दोन मैत्रीण होत्या तो त्यांच्या दुस्वास करायचा असं त्याचं वर्णन आहे. त्यातली एक मैत्रीण त्यांच्याकडे मुक्कामाला आलेली असते किंवा त्या सोसायटीचा चेअरमनच्या काही हालचाली संशयास्पद दिसतात, गेटवरचं वॉचमन आहे किंवा कदाचित खुद्द ज्याने प्रेम आहे म्हणून जो रडत होता अंजलीसाठी तो सतीश याच्यामध्ये दोषी आहे का?
की कोण नेमका दोषी आहे याचा निर्णय जो आहे तो पुस्तक वाचत असताना शेवटपर्यंत आपल्याला करता येत नाही. असं वाटत राहतं की अरे हा दोषी आहे, तो दोषी आहे, तो दोषी आहे. आणि शेवट ज्यावेळेला होतो ना पुस्तकाचा, त्यावेळेला तो आरोपी जो आहे तो वेगळाच तुमच्यासमोर येतो. हे पंचभाईंच्या लेखणीचं यश आहे. आता हा अंजलीचा खून नेमका कोणी केला, का केला, कसा केला आणि पोलिसांचा पोलिसांनी त्याचा तपास कसा केला हे वाचणं म्हणजे ज्यांना थरार कथांची खरंच आवड आहे त्या लोकांसाठी मोठी मेजवानी आहे. परंतु माझ्यासारखे लेखक जे जनरली थरार कथा वगैरे वाचत नाहीत त्यांच्याही मनात या साहित्य प्रकाराबद्दल ओढ निर्माण करण्याचं कार्य या कादंबरीने होईल असा आम्हाला विश्वास वाटतो. आणि मराठी कादंबरीच्या क्षेत्रामध्ये, रहस्यकथेच्या क्षेत्रामध्ये पंचभाई हे नाव एक दमदार पाऊल टाकतं आहे. नवे नवे त्यांनी एक आपला वेगळा वाचक वर्ग निर्माण केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची त्यांची जमेची बाजू अशी आहे की ते पोलीस खात्यातून निवृत्त झाले आहेत. त्याच्यामुळे तपासामधले बारकावे जे आहेत, पोलिसी बारकावे, ते त्यांच्या लिखाणामध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे वाचकांसाठी तोही एक समृद्ध करणारा अनुभव असेल. त्याच्यामुळे प्रत्येकाने ही कादंबरी नक्की वाचावी. कादंबरी कुठे मिळेल, काय मिळेल याविषयीचं सगळं डिटेल माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही आपणाला देत आहोत. नक्की मागवा, नक्की वाचा. आपणा सर्वांना या सुंदर वाचन अनुभवासाठी शुभेच्छा देतो. नमस्कार.